नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन कार्यशाळेमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. बऱ्याच जणांनी मला ईमेल केले आहेत की तुमच्या ब्लॉगवरून ऑडिओ नोट्स डाउनलोड करता येत नाही, तर ते ऑडिओ नोट्स कशा प्रकारे डाउनलोड करायचं याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. प्रथमतः मी माझा ब्लॉग ओपन करतो आहे आणि ब्लॉगमधील हे आहे ते MPSC audio नोट्सचं पेज, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र अशा विविध विषयांवर ऑडिओ नोट्स उपलब्ध आहेत. आता हे ऑडिओ नोट्स कशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायची याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. प्रथमतः मी मराठी या विषयाच्या ऑडिओ नोट्स ओपन करतो आहे, त्याच्यावर क्लिक करतो आहे. क्लिक केल्यावर अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. त्यातील जो ड्रॉपबॉक्स नावाचा ऑप्शन दिसतो आहे त्याच्यावर क्लिक करा. थोड्याच वेळात ड्रॉपबॉक्स ओपन होईल. तर अशा प्रकारे त्या नोट्स तुम्हाला दिसायला लागतील. यातील तुम्हाला जी ऑडिओ नोट्स डाउनलोड करायची आहे त्या नोटच्या या उजव्या बाजूला कोपऱ्यावर एक बटन दिसते बघा, कोपऱ्या बाजूला गोल, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारची एक छोटीशी विंडो ओपन होईल. त्यातील एक्सपोर्ट नावाचा एक ऑप्शन आहे 2 नंबर, त्याच्यावर क्लिक करायचं, एक्सपोर्ट. त्यानंतर सेव्ह टू डिव्हाइस नावाचा ऑप्शन असतो, त्याच्यावर क्लिक करा. आता ही जी एक नवीन विंडो ओपन होईल, त्यातील आता MPSC audio lesson 2 अशा जर तुम्हाला याच्यामध्ये काही बदल करायचा असेल नावामध्ये तुम्ही बदल करू शकता. मी काही बदल करत नाही, मी फक्त सेव्ह या बटनावर क्लिक करतो आहे. तर बघा मित्रांनो, ती जी ऑडिओ आहे ती आता आपल्या डिव्हाइसमध्ये, तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात करत आहे. अशा प्रकारे सेव्ह होत आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये ती ऑडिओ नोट्स सेव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे 3 ऑडिओ नोट्स आप बघा, exported MPSC audio lesson is exported अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे, म्हणजे ती ऑडिओ नोट्स आपल्या डिव्हाइसमध्ये सेव्ह झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही नोट्स सेव्ह करू शकता. अशाच विविध माहितीसाठी भेट देत जा www.kundanmalake.inला. धन्यवाद.